आजी, काय करते तू?
हम्म. ए लसूण सोली ते स्वयंपाक करायचा आता वरण करते, भात करते, मेथीची भाजी करते, मिरची करते.
बस. बर.
हं.
पप्पा काय हो पप्पा?
काय नाही, बस हे वहीत जरा थोडस लिवायचं होतं मला, ते लिहिलं.
हिशोब चालू आहे का?
हा, थोडं आज जायचंय म्हटलं तर आजी मला म्हण आज दत्त जयंती आहे, मग दत्त जयंतीचे मस्त आपण असं नैवेद्य पाणी करू, देवाला दाखवू आणि जेवण करू.
हा. आणि माऊली कुठे गेलाय?
माऊली काय बाहेर काय
माऊली काय करतोय मधी?
हा, काय नाही.
आंघोळ झाली का तुझी?
मग
बर.
कसली तयारी तुझी वाली काय आहे?
अं, मुंबईला जायचं Thar घेऊन माझी.
मुंबई?
हा.
हा, मागं ना केला मी बोललो होतो बाप्पा का मुंबईला जायचं आपल्याला, मग ते तेच त्यांनी ला- हट्ट करून ठेवला नाही का?
अच्छा, हप्ता लागला
नाही, पण मला मुंबईला जायचं.
मुंबईला जायचं का Thar घेऊन आपली?
हा.
त्यामुळे ते वस्तू पण आणायच्या ना आपल्याला.
हा, ते युट्यूबचं काही गोष्टी आहेत त्या.
हा, त्या वस्तू आणायच्या ना, बरोबर.
हा. आता किती वाजले बघ ना, आपल्याला पटकन जायचंय.
हा ना, साडे दहा वाजून गेले ना रे, जायचं आपलं.
Thar कोण चालवेल ती?
हा, मी.
हा, माऊली Thar चालवणार?
हा, मग त्याला काय प्रॉब्लेम नाही. हम्म, चालू ना.
आणू का?
हम्म.
आणू?
आता लगेच नाही आता जरा.
पण पुसली वगैरे Thar सर्व आपली?
हा, सगळं रेडी.
काचा वगैरे सर्व पुसला ना?
हा, समज सगळं पुसून पुसून रेडी एकदम.
बर बर, चालेल चालेल.
आपल्याला काय यायचं नाही मुंबईवर का हो?
तुम्ही नाही येणार आहे का?
नाही नाही, आपल्याला अरे लय ट्रॅफिक राहते एवढ्या त्याच्यात मला जमणार नाही यायला.
नाही हो पप्पा, तुम्ही बी आणा. नाही, आपली गाडी एकदम वनात चालती.
अरे हो ठीक आहे, जोरात चालतीये, पण मग रस्त्याने खूप ट्रॅफिक राहते, हायवे मोठा आणि मुंबई शहरात ना खूप गर्दी असते.
जाऊ द्या, मीच जातो याच्यासोबत मग.
आणि हा तुझा कारण सगळ्यात महत्वाचा पॉईंट जर म्हटलं ना, मुंबईमध्ये गरम खूप गरम खूप होतं, उष्णता खूप आहे तिथं.
हा, बरोबर आहे.
काय तुला यायचं का मुंबईला?
जाऊ चला.
तुम्ही कोण कोण जाणार आहे?
कोण? अं, विशाल दादा आणि
आता मी
हा, जाऊ ना आपण तिघ जण.
मी येणार- मी जाणार आहे.
बाबांना पण घे ना, बाबांची काय अडचण आहे?
बाबा नाही म्हणताय, बाबा नाही म्हणताय, गरम
नाही नाही नाही, नको नको.
बाबा काय म्हणताय?
होता म्हणे, गरम होता म्हणे मुंबई एरियामध्ये.
अहो, Thar गाडी आहे आपली, Thar मध्ये गरम नाही होणार बाबा.
अहो गा नाही नाही आहे ठीक आहे, एसी गाडीमध्ये मान्य आहे मला, पण मग काय होतं माहिती का, आपण एसी चोवीस तास नाही ठेवणार.
हा हा हा.
खाली उतरल्या उतरल्या असं वाटतं ना का आपण आंघोळ केली असं होऊन जातं त्या ठिकाणी.
बरं, एक काम कर ना, ऐका ना माऊली, तू
हम्म.
हा हा.
जेवण करून घे पटकन, मग निघू आपण, बरं का रे?
तर आजीचा स्वयंपाक होतोय, तर आवर, तुला काय आवरायचं.
आजी तू बनव लवकर.
हो हो, लवकर.
हा.